नमस्कार मित्रांनो, आज आपण करमाळा येथील नगर परिषदेसमोर आहोत. या ठिकाणी 2 महिने झाले नगर परिषदेतल्या सर्वच कामगारांच्या पगारी नाही झालेल्या, त्यामुळे येथे जी नगर परिषदेचे जेवढे कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारचा असंतोष वाढत गेलेला आहे आणि तो त्यामुळे त्यांनी 29 तारखेला बोंबाबोंब आंदोलन केले होते आणि आज त्यांनी काम बंद आंदोलन केलेले आहे. मग या सर्व आंदोलनातून त्यांनी सरकारला प्रत्येक वेळेस एक इशारा देत आहेत आणि जर त्यांच्या या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हे आंदोलन किती प्रमाणात आणि किती तीव्र होईल याचा एक अंदाज आपल्या सर्वांनाच येऊ शकतो. त्याचे सर्व जबाबदार कोण असेल, हे याची जबाबदारी कोण घेणार आहे, यांच्या पगारी कधी होणार आहेत आणि याचा येथील करमाळावासियांवर कोणता परिणाम होणार आहे हे येणारा काळ ठरवणार आहे. पण या ठिकाणी जे कर्मचारी आहेत आणि त्यांचं या ठिकाणी सर्वांचं जे काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
प्रदीप शिंदे, अध्यक्ष, भारतीय मजदूर संघ, करमाळा नगरपालिका कामगार संघटना.
तुमच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या, आमच्या सहाय्यक अनुदान वेळेवर मिळालं पाहिजे. आमच्या पगारी 22 तारखेला ते 24 तारखेला होतात. सहाय्यक अनुदान वेळेवर न आल्यामुळे आमच्या पगाराला विलंब होत आहे. तरी आमची मागणी आहे की अनुदान वेळेवर यावं व 1 तारखेला सर्वांची पगार व्हावी.
आता हे तुमचं जे अनुदान आहे किंवा पगारी ह्या किती किती महिने झाले थकलेल्या आहेत?
2 महिने, नोव्हेंबर आणि डिसेंबर 2020च्या पगारी 2 महिन्याचे थकलेले आहेत. त्या दोन्ही पगार वेळेवर मिळाव्यात ही विनंती.
मग याचा तुम्ही पाठपुरावा याच्या आधी केला होता का?
हां, या आधी 29 तारखेला आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलं होतं, तर त्याचंही काय सरकारने दखल घेतली नाही. त्यावेळेस आम्ही 31 तारखेला त्यांना 5 तारखेच्या संपाचे निवेदन दिलेलं आहे. मग आज 5 तारीख आहे, आम्ही 4 तारखेपर्यंत वाट बघितली त्यांची आणि 5 तारखेला आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे.
याची आणखी तीव्रता किती तुम्ही वाढवत जाणार आहे का?
जोपर्यंत आम्हाला अनुदान येणार नाही तोपर्यंत आम्ही संप करणार आहोत. काम बंद
याच्या पुढील कोणतं आंदोलन असेल काय?
नाही, आम्ही काम आता करणारच नाही ना. सगळे आम्ही पाणी पुरवठासुद्धा बंद करू वेळ पडली तर.
तर मित्रांनो, आता हे एक नगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि अध्यक्ष होते, त्यांनी अक्षरशः एक कठोर भूमिका घेतलेली आहे आणि ते सांगत आहेत की यापुढील जे काम बंद आंदोलन आहे हे अधिक तीव्र होईल आणि अक्षरशः शहराचा पाणी पुरवठा असेल तो सुद्धा बंद केला जाईल. इथपर्यंत आता सध्या त्यांची मानसिकता झालेली आहे. आपल्यासोबत एक दुसरे सदस्य आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
नमस्ते, अनुप सोपान कांबळे, अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेचा नगरपालिकेचा अध्यक्ष आहे. आणि
सफाई कर्मचाऱ्यांच्या नेमक्या काय तुमच्या मागणी काय आहेत?
सफाई कर्मचाऱ्यांच्या म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 पासून जे नवीन कर्मचारी आरोग्य विभागामध्ये लागलेले आहेत त्यांना सहाय्यक अनुदान जे कटिंग होती की ती कटिंग होऊ नये आणि त्या कटिंगमुळं आणि कोणत्या आधारावर हे नगरपालिका त्यांची कटिंग करते त्यांनी आम्हाला पत्र द्यावा, तसा काय आदेश असेल तर तो आदेश आम्हाला द्यावा, त्याची माहिती संघटनेला मिळावी ह्यासाठी.
हे तुमची कटिंग किती किती महिने झाले होते किंवा किती वर्ष झाले?
आता हे कटिंग म्हणजे 2005पासून कटिंग होती,
त्याचा तुम्हाला अद्यापपर्यंत तपशील नाही का दिला?
अजून त्याचा कुठलाही तपशील नाही, कुठला म्हणजे कुठलंच कागदपत्र कुठलेच आम्हाला अजून कुठलंच काही दिलेलं नाही त्यांनी, त्याची माहितीच म्हणजे कुठली दिली नाही की.
याच्या आधी तुम्ही कोणता पाठपुरावा केला का त्याविषयी?
ह्याच्या अगोदर बी आम्ही एक पत्र दिलेलं होतं 2008-9मध्ये दिलेलं आहे, तरी त्याचं बी त्यांनी उत्तर दिलेलं नाही.
बरं. आता मग हे आता यांनी त्यांच्या जे मागण्या मांडल्या आणि तुमचे आता सध्या नगरपालिकेच्या विषयीच्या आहेत, मग हे तुमचे दोन्ही एकत्रितपणे तुम्ही आता हे सर्व आंदोलन चालू आहे का?
आता हे दोन्ही एकत्रितपणे आम्ही आंदोलन चालू केलेले आहे.
आणि आता ही करमाळा शहरावर मग आता तुमचे सफाई कामगारांचे तुम्ही हे बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे मोठ्या प्रमाणात, तुमच्याही मागण्या आहेत, करमाळा शहरावर याचा काय परिणाम होईल?
नाही तसं काय आम्ही म्हणजे प्रयत्न आमचे आहेत तसे चालू, तसं काय आम्ही होऊन देणार नाही जास्त करून, पण जर शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग त्याच्या पुढचा परिणाम ते शासनच बघणार.
या ठिकाणी तर या ठिकाणी आत्ता जे कांबळे साहेब होते यांनी एक स्पष्टपणे इशारा दिलेला आहे की जे काही शहरावर परिणाम होईल त्या संपूर्णतः त्या परिणामास शासन जबाबदार असेल. तर यापुढे आपले एक पेन्शनरचे एक सदस्य आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
बाबा भाऊ माने, माजी नगरपालिका कामगार संघटना अध्यक्ष.
बाबा बहुमाने आहेत, माजी नगरपालिका कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत.
कामगार संघटनेचे अध्यक्ष.
तर तुमच्या आता पूर्वीपासूनच्या ह्या समस्या आहेत का?
नमस्कार. पूर्वी म्हणजे आता पूर्वीपासून नव्हतं, हे आता एक ते 3-4 वर्षातच एका अनुदानाबाबत ही अडचणी निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. आणि आमचे सेवानिवृत्त कर्मचारी वयस्कर असतात, त्यांना औषध उपचारासाठी आर्थिक परिस्थितीची आवश्यकता आहे, त्यांना वेळेवर गोळ्या मिळत नाही. काही लोकांना शुगर, BP असे आजार आहेत आणि असे जर 2-2 महिने जर पगारी पेन्शन नसेल मिळत, मग त्यांनी काय करावं?
मग आता सध्या तुमच्या पेन्शनवरही याचा परिणाम झालेला आहे का?
हां, 2 महिने झाले ना. हे एकाच वेळेला सगळे होतात. त्यांच्या रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या पगारी आणि पेन्शनरांच्या पगारी एकाच वेळेला होतात दर महिन्याला. म्हणजे एक महिना झाल्यानंतर 15 ते 20 तारखेला पेन्शन अदा केली जाते. पगार आणि पेन्शन दोन्ही एकाच वेळी. आणि सातवा वेतन आयोग जे शासनाने लागू केलेला आहे, तर त्या फरकाची रक्कम शासनाने 5 हप्त्यात देण्यात येईल म्हणून असे GR काढलेले. इतर शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक, इतर सगळ्यांना फरकाचा एक हप्ता मिळालेला आहे, पण नगरपालिका कामगारांना अद्यापपर्यंत त्या फरकाचा एकही हप्ता मिळालेला नाही.
तर हे माजी नगर परिषदेचे एक सदस्य आहेत, त्यांनी त्यांची पेन्शन ही त्यांना वेळेवर मिळत नाही. त्यांनी सांगितलं की त्यांना अक्षरशः जी गोळ्या औषधासाठी जी काही रक्कम लागते ते सुद्धा आता म्हणजे गोळ्या औषध घेण्याची सुद्धा आता ते ऐपत राहिलेलं नाही. तर कोरोनाच्या काळामध्ये या सर्वच जे कामगार आहेत नगर परिषदेचे, यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता करमाळा शहरामध्ये स्वच्छता ठेवणं असेल किंवा नागरिकांची काळजी घेणं असेल, हे सर्व केलेलं आहे. महिलांच्या वतीनं एक कर्मचारी त्यांच्या मागण्या का आहेत आणि काय काय नाहीत ह्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
आसाराम जाधव.
स्वाती आसाराम जाधव ह्या मॅडम आपल्यासोबत चर्चा करणार आहेत. मॅडम, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत महिलांच्या?
आमच्या सर्वप्रथम मागण्या आहेत की गेल्या 2 महिन्यापासून आमच्या कर्मचाऱ्यांच्या पगारी झालेल्या नाही आहेत, कारण जे सहाय्यक अनुदान शासनाकडनं मिळते ते थोडंसं दिरंगाई होत असल्याने आमच्या ज्या कर्मचारी सध्या समस्येमध्ये काय स्ट्रगल करत आहेत सध्या, तर हे स्ट्रगल त्यांना करावं लागू नये. कारण कसं असतं माहिती का, नगरपालिकेचे जे कर्मचारी असतात तर हे कर्मचारी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नागरिकांना सेवा पुरवत असतात, गावाची सेवा करत असतात, परंतु याची कुठेही दखल फारशी घेतल्या जात नाही असं लक्षात आलेलं आहे. कारण शासनाकडनं जे आपल्याला सहाय्यक अनुदान वेळेवर मिळायला पाहिजे ते न मिळाल्यामुळे नगरपालिकेला आम्हाला पगारी वेळेवर मिळत नाही. आणि आमचा जो कर्मचारी आहे हा अत्यंत गरीब आणि खालच्या स्तरातला कर्मचारी आहे, नगरपालिकेतला कर्मचारी हा नेहमी स्वतः संघर्ष करून जीवन जगत असतो. हे जे काम असतं नगरपालिकेच्या वाटेला, पाणी पुरवठा असेल किंवा गावाची स्वच्छता असेल, सेवा सुविधा पुरवण्याचे जे काम असेल, हे जे काम आहे हे आमचं नगरपालिकेचे कर्मचारी करतात, परंतु शासन दरबारी याची दखल का घेतल्या जात नाही हा प्रश्न आम्हाला नेहमी पडतो. कारण गेल्या 2 महिन्यापासून आमच्या पगारी झाल्या नाही हे तर सोडून द्या, परंतु ज्या ज्या वेळेस शासनाच्या योजना राबवल्या जातात त्या सर्वप्रथम नगरपालिकेच्याच कर्मचाऱ्यांनी कराव्यात असं मग ती हागणदारी मुक्त गाव असू दे, स्वच्छ सर्वेक्षण असू दे, किंवा मग आता मध्ये गेल्या वर्षापासून आपण कोरोनाला सदृश जी परिस्थिती निर्माण झालेली या विषाणूविषयी जे आपण लढतोय तर त्यामध्ये सगळ्यात मोठा सक्रिय सहभाग जर असेल तो आमच्या करमाळा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा आहे. कुठलाही कर्मचारी आमच्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढत आहेत, कोरोना योद्धा म्हणून काम करत आहेत. परंतु हे काम करणारा जो योद्धा आहे त्या योद्ध्याची जर दखल हे शासन घेत नसेल तर मग आम्ही कुणाजवळ मागण्या मागायच्या हा प्रश्न आज निर्माण झालेला आहे. आमचा कर्मचारी हा अत्यंत सोशिक आहे, परंतु ती सोशिकता आता संपत आलेली आहे. आम्ही 29 डिसेंबरला बोंबाबोंब आंदोलन केलेलं होतं, त्याचीही सरकारने दखल घेतलेली नाही आहे. तरीसुद्धा ती जर दखल सरकारने घेतली नाही तर ते आंदोलन आम्ही आत्तापर्यंत रोज 11 वाजता बोंबाबोंब आंदोलन चालू ठेवलं आणि आज 5 तारखेला आम्ही तशी सूचना दिली होती की आम्ही कामबंद आंदोलन करणार आहोत आणि आम्ही कामबंद आंदोलन आमचं चालू केलेलं आहे. जर आम्हाला
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा कोण म्हणतं देत नाही,
विजय असो, विजय असो, घेतल्याशिवाय राहत नाही. तर मला काय म्हणायचं की जर यापुढेही जर आमची भूमिका शासनाने समजून नाही घेतली तर हे आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत. मग यामध्ये ज्या अत्यावश्यक सेवा असतील, मग यामध्ये आमचे स्वच्छता कामगार आहे, गावाचा स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. उद्या पाणी पुरवठा जर बंद झाला तर पाणी पिण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. तर ही दखल घेऊन शासनाने ही वेळ आमच्यावर येऊ देऊ नये. आम्ही कुठल्याही प्रकारे शासनाला वेठीस धरणार नाही, परंतु ज्यावेळेस माणसाच्या पोटाचा प्रश्न असतो त्यावेळेस माणसाला एक चीड निर्माण होती आणि मनामध्ये चीड आल्याशिवाय कुठल्याही गोष्टीची चाड आपल्याला येत नाही आणि ती चाड आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये आलेली आहे. आणि त्यांना वाटतं की आमचा जर पगार आज आम्ही पोटभर म्हणजे पगार जर झाला नाही तर आम्ही पोटभर अन्न आम्हाला मिळणार नाही आणि जर आमच्या पोटातच नसेल तर आम्ही कुठल्या म्हणजे हाताने काम करायचं आहे. शासन नेहमी आमच्याकडनं अपेक्षा ठेवतं की कुठली योजना नगरपालिकेतर्फे राबवली जावी आणि त्या योजनेचं पुरेपूरपणे कर्मचाऱ्यांनी पालन करावं, प्रत्येक गोष्टीचं काटेकोरपणे नियमाचं पालन करावं, कुठेही नगरपालिकेचा कर्मचारी पुढे असावा. जर शासनाला वाटत असेल आमचा कर्मचारी पुढे असावा तर मग तुम्ही आमची दखल घेऊन आम्हाला वेळेवर पगारी द्यावा. ही एक छोटीशी मागणी सरकारने आज आमची मान्य करावी.
आमच्या पगारी वेळेवर व्हाव्यात. मग आमचा सातवा वेतनचा हप्ताही आम्हाला अद्यापपर्यंत मिळालेला नाही आहे. आमच्या पेन्शनरांना वेळेवर पेन्शन मिळत नाही आहे किंवा जे आमचे 2005 नंतर जे कर्मचारी लागलेले आहे त्यांनाही पेन्शन मिळावी, ही छोटीशी मागणी आज आमच्यासाठी आहे. तर आमच्या मागण्याचा शासनाने व्यवस्थितपणे आणि रीतसरपणे जर विचार केला तर आज आम्ही कुठल्याही प्रकारचं आंदोलन इथेच थांबवू आणि आमचं काम आम्ही सुरळीतपणे, आमची सेवा आम्ही सुरळीतपणे देण्याचा प्रयत्न करू, हीच आमची आज मागणी आहे. धन्यवाद.
तर या स्वाती जाधव मॅडम होत्या, त्यांनी एक त्यांच्या ज्या काय एक सविस्तरपणे करमाळा नगर परिषदेकडे त्यांच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या काय मागण्या असतील किंवा त्यांच्या काही अडचणी असतील त्या पूर्णपणे सविस्तरपणे या ठिकाणी मांडल्या. तर येणारा काळ हा शासनासाठी अत्यंतच एक धोकादायक आहे म्हटलं किंवा अडचणीचं आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तरी येणारा काळ ह्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन किती उग्र रूप घेतोय हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. कॅमेरामन प्रशांत भोसलेसोबत सिद्धार्थ वाघमारे.